सोबत sambhaji brigadeचे मुंबई प्रदेश अध्यक्ष सुहास राणे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. sambhaji brigade देखील या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलला सांगू इच्छितो की sambhaji brigadeचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आकरे व महासचिव सौरभदादा खेडेकर यांनी या मुंबईच्या या भव्य मोर्चाला, जनआक्रोश मोर्चाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या सूचनेनुसार sambhaji brigadeचे सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि शाखाध्यक्ष ह्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्वप्रथम मी संतोष देशमुख आणि सूर्यवंशी जे आहेत, सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली आहे त्याचा तीव्र शब्दात मी निषेध व्यक्त करतो आणि या सरकारला आवाहन करतो की तुम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा, देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि ही खूप निर्घृण हत्या झालेली आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याच पद्धतीनं हिंगोली येथे एक अशीच एक घटना घडलेली आहे. या 10 महिने उलटून गेलेले या घटनेला. या घटनेमध्ये एक कृषी पर्यवेक्षक श्री राजेश कोल्हाळ यांचा अमानुषपणे त्यांच्या ऑन ड्युटी त्यांच्यावरती 56 वार करून त्यांची हत्या झालेली आहे. ही सुद्धा 10 महिने उलटून गेलेले आहेत, अजून पण आरोपी मोकाट फिरतायत. हीच त्याच पद्धतीची अशी घटना आहे. या महाराष्ट्राचा बिहार झाला की नाही हे आता सगळ्यांनाच कळत आहे. पण या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था हे सत्ता आल्यापासूनची जास्तीत जास्त बिघडत गेलेली आहे. भाजप आणि RSS प्रणित जे काही संघटना आहेत, जे काही पक्ष आहेत, याला जबाबदार आहेत, कारण की ते जातीवादाचं, धर्मवादाचं भांडणं लावून देण्याची काम करतायत. आम्हाला न्याय हवाय, जातीवाद नकोय. आम्हाला न्याय हवाय, जातीवाद नकोय. आणि मराठा समाज हा प्रत्येक वेळेला अशा जातीवादाच्या विरोधामध्ये उभा राहिलेला आहे. तो प्रत्येक वेळेला अशा जातीवाद गाडण्यासाठी एकत्र आलेला आहे. म्हणून मराठा समाजाचे संतोष देशमुख असू दे किंवा शेड्यूल कास्ट समाजाचे सोमनाथ सूर्यवंशी असू दे किंवा हे आत्ताचे काल परवा 10 महिना अगोदर झालेलं कृषी पर्यवेक्षक कोलाड असू दे, याच्या अशा सर्व जातीवादाच्या माध्यमातून झालेल्या हत्येचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्र सरकारला आणि या सरकारला सांगू इच्छितो, अशा पद्धतीचं राजकारण हे खपवून घेतलं जाणार नाही. यापुढे महाराष्ट्रामध्ये sambhaji brigade नावाचं आक्रमक संघटन आहे. आम्ही आमच्या पद्धतीनं याचा आवाज उचलू.